नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पुणे जिल्ह्यातील काही भागात जीबीएस गुलियन बॅरी सिंड्रोम या रोगाचा प्रादुर्भाव होत असून दूषित पाण्यामुळे या रोगाची लागण होत असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येते. या पार्श्वभूमीवर पिण्याच्या पाण्याबाबत सर्व नागरिकांना दक्षता घ्यावी असे आवाहन तळेगाव दाभाडे नगर परिषदेने केले आहे. नगर परिषदेमार्फत केलेल्या उपाययोजना: दूषित पाण्याद्वारे आजाराची बाधा होण्याची शक्यता गृहीत धरून दूषित पाण्याचा शिरकाव पिण्याच्या पाण्यात होणार नाही याची दक्षता घेण्यात येत आहे. पाण्याचे नमुने दर महिन्याला तपासणीकरिता सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळेत तपासणीकरिता पाठविण्यात येतात. जीबीएसचा संभाव्य धोका लक्षात घेता पुढील काही दिवस दर पंधरा दिवसाला पाण्याचे नमुने तपासणीसाठी सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळेत पाठविण्यात येतील. तसेच शहरातील विविध भागातील पाणी नमुने तपासणीची दक्षता घेण्यात येईल. नगर परिषदेमार्फत नागरिकांना आवाहन करण्यात येते की शहरातील विहिरी, बोरवेलच्या पाण्याची तपासणी करून घ्यावी. दूषित पाणी आढळल्यास तात्काळ उपाययोजना कराव्यात व नगर परिषदेस त्वरित कळवावे. पिण्याचे पाणी उकळून गार करून घ्यावे. उघड्यावरील न शिजवलेले व शिळे अन्नपदार्थ खाऊ नये. सर्व गृहनिर्माण संस्थांनी आपल्या सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या नियमितपणे वर्षातून किमान तीनदा साफ व स्वच्छ कराव्यात. टँकर पुरवठाधारकांनी टँकर भरण्यापूर्वी पाण्याची गुणवत्ता तपासणी करून घ्यावी. जारमधील पाण्याचा वापर करताना पाण्याची गुणवत्ता तपासणी केली असल्याची खात्री करावी असे आवाहन तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक यांनी केले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.